कसं काय मंडळी, मग तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे माझं स्वप्न पूर्ण करायला. वर्षापासून राहिलं होतं आणि ते स्वप्न आज पूर्ण होणार. ऑलमोस्ट एक चाललोय आता, पोचू एक थोड्या टायमात. हो my God, oh my God. मग तर आता भावाला पिक करू आणि मग निघू मग आपल्या रस्त्याच्या टायमाला. काय हो भाई, काय बघा बघा बघ. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे म्हसाला. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे आता इथे मुरबाडला म्हसा गावामध्ये. तर तुम्ही बघा, इथं पार्किंगला अशी जागा आहे जो हॉटेलच्या समोरच आम्ही लावलेला आहे. आणि आता आम्ही चाललो आमच्या घराच्या दिशेने. ओके, आज तर पहिलाच दिवस आहे जत्रेचा. तर आम्ही आलो ॲक्च्युली तिथं आमचा जो घर आहे आजीचा, बट पार्किंगच्या इथं व्यवस्था नसल्या, कारण की इथं रात्रीच्या टायमाला तुम्ही बघाल तर गर्दी आहे पण नॉर्मल आहे. बट जर तुम्ही सकाळच्या टायमाला बघाल तर संध्याकाळच्या टायमाला तर इथं खूप गर्दी होते. खूप सारे असे दुकानं वगैरे पण इथं आहे, स्टॉल्स वगैरे दिसतील तुम्हाला. पुढे जाऊन दाखवतो की काय काय आहे. आज सॅटर्डे असून एवढी गर्दी आहे भाई, ओ my, गर्दीच गर्दी. अजून खूप असा कव्हर करायचा आहे आम्हाला, बघू. पहिला हे सर्व फ्री होतो.
तरी पालखी आता दर्शनासाठी खूपच कमी गर्दी भेटली आम्हाला, कारण की रात्रीचे आलेलो आहे. उद्या जर मॉर्निंगला याल तर तुम्हाला खूपच गर्दी भेटेल दुपारून, कारण की आज पालखी जत्रेचा पहिला दिवस आहे. तब्बल रात्रीचे अकरा वाजले तरी पण तुम्ही गर्दी बघू शकता किती आहे इथे. आणि पाळणे वगैरे मे बी चालू आहेत, जाऊच नाही, बंद झालेले आहेत, तर उद्या बघू. पुढचे आहेत जे काय काय पाळणे वगैरे आहेत जे चालू आहेत. त्यांच्याकडे आहे वाटतं. बाबा वो जेसीबी रिमोट का है क्या? निकालो ना दो मिनट की देखो का भेंडी है ते ना
हीच आहे. वर खाली होतं तीच आहे ना.
हे ऊपर. भाई आपला ड्रीम फायनल इथं कंप्लीट झालेला आहे. जिथं आलेलो ज्या आम्हाला नाही आपल्याला जो जेसीबी हवा होता तो शेवटी भेटलेला ते. पुढेही तुम्हाला दाखवतो की कसं काय इकडं बघा उंटाची सवारी पण चालू आहे. देवेन भाई काय म्हणजे तुम्हाला इथं येऊन आता बघाल ना, कोण बोलूच शकत नाही की भाई रात्र झाले करून, चालूच आहे काय ना काय तरी.
मस्त, एक नंबर.
जरा आतमध्ये फिरून आलो, बघतो काय काय असेल ते तुम्हाला दाखवू शकतो. इथं खेळणे तर खूप काय आहेत.
अरे मॉल मध्ये टाकायचे असते.
Wait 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 wait, मोबाईलचा एक कवर ना असं आवडीचा. दागिने वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला हे पण भेटेल. लोक वगैरे इथे. हो बा, त्याच्यानंतर फक्त पाळणे भाई, फक्त पाळणे, खेळणेच खेळणे. फक्त बोला भाई तुम्हाला कुठल्या राईड वरती जायचं. आणि आपला भाऊ इथं असं की शेकोटी करत आहे. चला तुम्हाला तुम्हाला असं वाटतं आम्ही याच्यावरती जाऊन वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवू? <laughs> वाटतं का तुम्हाला? अरे ह्याच्यामध्ये तर माझी डग्गा फाटते भेंडी, एवढा खतरनाक केला. आणि एकदा उलटे आले ह्याच्यामध्ये, एकदा गेलेलो ना, मला खरं बोलतो, मला ना उलटे आली होती की कॅश नाही आपल्याकडे. हे भेंडी आप थांब बघू विचारून, ऑनलाईन घेता का? कॅशच लागते. बॅड लक, आमच्याकडे कॅश नाही आहे, आम्ही इथं ऑनलाईन घेऊन आलो. एटीएम मधून पण पैसे काढले नाही. आता फिरतोय, बघू जर कुठे ऍडजस्ट झाले बघू आपण यांना विचारून की आपल्याला परमिशन देतात की नाही याच्यावरती जायचं. आमच्यासाठी अलाउड आहे काय? आमच्यासाठी याचं अलाउडच नाही. अरे यार, ह्याला बोलतात ना मोठा आल्यानंतर स्वप्न संपतात. स्वप्न होता पण भाई अलाउडच नाही करत आम्हाला, काय करू आता.
अनलिमिटेड
अनलिमिटेड आला म्हणजे आता आम्हाला आमचा विकत घेऊन करायला लागल ते पण करू करू.
आता आम्ही चाललोय बैल बाजार बघायला. इथे म्हणजे बैलांची खरेदी विक्री अशी होते. तर दाखवतो तुम्हाला की त्याच्यामध्ये काय काय कसे बैलांचे प्रकार वगैरे असतात. मुरबाड तालुक्यामध्ये जत्रा ही खूप मोठी आहे. दहा दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा कितीला दिला? वीस रुपयाला. खूप महाग.
हो घेताय आणि टप ना
तर बाजार तर खूपच मोठा आहे. म्हणजे इथे असे खूप सारे वेगवेगळे असे प्रकारचे हँडमेड बनवलेले क्राफ्ट वगैरे आहेत. तर आता तर आम्ही चाललोय हा बैल बाजार बघायला. तर ॲक्च्युली तर बघतोय खूप मोठा आहे, तर खूप कन्फ्यूज झालो होतं की ॲक्च्युली कुठे जायचे आणि कुठे नाही. तर मित्रांनो, आता आपण इथं बघता बैल बाजारामध्ये आलेलो आहेत. तर इथं असे खूप प्रकारचे बैल वगैरे जसे
मागं जाशील मागचं उडून.
बैल. यस यस, युट्यूबला व्हिडिओ टाकणार तुम्ही. कसा आहे इकडचा म्हणजे बाजार वगैरे, <laughs> काय प्राइस आहे त्यांची, हा सर्व विचारणार. तुम्ही कुठचे? आजगावचे. काय, आम्ही ठाण्याचे. इकडचा गावच आमचा आहे. बस ठोक एक तरी शॉर्ट तरी भेटू दे, ठोकतो ना. जेवढ्या भेंडी आम्ही जिमला जाऊन आमच्या जेवढ्या मसल डेव्हलप नाही झाल्या त्याच्या असं त्याच्या बैलाच्या भेंडी मसल दिसतात आम्हाला. पुढे इथं खूपच गर्दी जमली आहे, तर बघू आता इथे काय चाललंय काय नाही, त्यानुसार मग तुम्हाला दाखवतो. I think so इथं बोलणे होतंय की कसं काय हे चाललंय त्यांच्या बैलांच्या बाबतीत.
अरे वसंत तुला बघा यायला लागला का?
भाई इथं बघितली पण डील काय झाले ना वाटतं, अजून त्यांचं चालूच आहे, बघू आपण.
युट्यूबमध्ये येणार तू. भेंडी असे असे आहेत ना, मधोमध ढगा फाटते माहिती, अंगावर अंगावर येतील. हे जायला डायरेक्ट काढतात ना ते लोकं. हे जे बैल आहेत, फोटो नाही, व्हिडिओ. धनगर जात. ओके. दादा, हे कोणत्या जातीचे बैल आहेत?
हे मैसुरी, मैसुरी.
म्हैसूर. ओके. आणि मग यांचा वापर कसा, म्हणजे शर्यतीसाठी? शर्यतीसाठी.
कितीला घेतले? शर्यतीला.
कितीला घेतलं? कितीला आणि?
हा या घेतला एकावन्नला, तो घेतला बावन्न.
एकावन्न आणि बावन्न.
हा एकावन्न, तो बावन्न.
ओके. हे बघा, यांची प्राइस पण झालेली आहे एकावन्न. एक नंबर. तुम्ही हनुमान काइंडचा गाणं ऐकला असेल तर त्याच्यामध्ये तो असा गोल फिरतो, तर हे त्याच्यामध्ये दाखवणार आहे भाई. एवढा गाणं वाटते ना बघून इथं. तर पूर्ण तुम्हाला साईड व्ह्यू दाखवतो की यात्रा किती आणि केवढी मोठी आहे.
आणि आपल्याला इथं आपल्या छोट्या ब्लॉगरची पण भेट झालेले. काय मित्रा, काय युट्यूबचं नाव तुझा? आदित्य टोमणे. नक्कीच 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 माझ्या भावाला पण तुम्ही सबस्क्राईब करा. कधी येणार व्हिडिओ आपले? व्हिडिओ कधी येणार? ओके, नक्की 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 पण सबस्क्राईब करेल. चल, योगेश Yogesh Khandagale. हो नक्की, असंच भाई चालूच राहू दे.
Wait a minute, get it how you live it. Ten toes in when we standing on business. I'm a big stepper, underground methods, top notch hoes get the most, not the little. Straight terror, product of your errors. Pushing culture, baby, got that product you can measure. Trendsetter, the one who get the weather. Swerving while I'm bumping pressure better. Yeah. Ask me how you get like this, how you live like this. Why you worry about it? Get up on my dick, get up out the way. What you think this is? And we ain't worried about it. Why she skirt the with it? Ask me how you get like this, how you live like this. Why you worried about it? Get up on my dick, get up out the way. What you think this is? And we ain't worried about you. Watch me skirt the whip, yeah, yes, swerving. Moving to the money like it's urgent. Hands on God, so I'm in it like a surgeon. Uh, the skin color like the bourbon. Worldwide sign and we face closed curtains. I hear you, nothing ever certain. Only thing that's promises that promises are broken. Yeah, so we finding ways to cope that. Only thing I'm breaking is her back with a They ask me how you get like this, how you live like this. Why you worry about it? Get up on my dick, get up out the way. What you think this is? And we ain't worried about it. Why she skirt the with it? Ask me how you get like this, how you live like this. Why you worry about it? Get up on my dick.
अरे घ्या ना, चारशे बोलला ना.
मी तेच बोललोय, काढा तर बाहेर, मला बघून तर दे आधी कसं कसं चालतो तर.
मी ब्लॉग मध्ये येईल.
हा मग तुम्ही येणार ना blog?
Piano घेतो एकाला.
हम्म happy happy birthday song, happy birthday song.
थांबा दोन मिनिटं. अं, आता मग अजून दाखवतो मी दोन मिनिटं.
चल टाकून दे.
मला एक
बस सॉर्टेड. पुढं मागं होतो का नाही तो? खाली तर बस.
कोण नाही मारत त्याचा.
आहोत. चला, सर्व सामान वगैरे घेऊन आता म्हशाला आम्ही म्हशावरून आम्ही निघत आहेत. तर आता पोचू पोचू नाही, आता आम्ही निघालो इकडनं. आता ते जे काय असेल ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघू. आता इकडनं म्हशावरून निघालो आहे, ऑलमोस्ट एक सहा वाजलेत. ॲटलिस्ट एक सात आठ आठ नऊपर्यंत घरी पोचून जाऊ. चला मग पुढचा प्रवास बघून घेऊ. मित्रांनो, तर आपण घरी पोचलेलो आहोत आता. आणि जो मी तुम्हाला बोलवतो ना, जो माझा ड्रीम होता, जसं की माझा जे सी बी घ्यायचा होता, तो तो आपण आता घेतलेला, तर तो आपण आता घेतलेला आहे अशा प्रकार.